मी मी कल्पना चावला बोल बोलते. माझा जन्म सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट रोजी झाला. माझ्या बाबांचे नाव बनारसीलाल तसेच माझ्या आईचे नाव तसेच माझ्या आईचे नाव संयोगिता चावला असे आहे. मला घर मला घरकाम, नटणे यापेक्षा मैत्रिणीबरोबर सायकलने ट्रिपला जायला आवडते. माझ्या घरातील सर्वजण मला लाडाने मोड असे म्हणतात. माझा भाऊ संजय हा माझा आदर्श आहे. मा माझे शालेय शिक्षण गावातील टागोर बाल निकेतन विद्यालयात झाले. मी कराटे शिकले. शिक शिक्षणाच्या काळात माझी ओळख मा शिक्षणाच्या काळात माझी ओळख जिन या जिन या युवकाशी झाली. तो विमान चालव तो विमान चालविण्याचा प्रशिक्षण देत होता. त्यामुळे म त्याच्यामुळे मला विमान शिकता आले. तो फ्रेंचचा मूळ तो मूळचा फ्रेंच होता. तो मूळचा फ्रेंच होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्या माझे त्याच्याशी लग्न झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली माझी ना नासात नासात निवड झाली. एक फेब्रुवा एक फेब्रुवारी दोन हजार तीनमध्ये पृथ्वीवर परत येणाऱ्या विमा विमानास माझ्या विमानाची अपघात माझ्या विमानाचा अपघात होऊन त्यात माझा मृत्यू झाला.
नमस्कार, मी सानिया मिर्झा. मी भारताची अव्वल टेनिसपटू. मी लहानपणापासूनच मला लहानपणापासूनच खेळायची आवड आवड होती, म्हणूनच मी आज इथे भारताची अव्वल टेनिसपटू बनले आहे.
नमस्ते मित्रांनो, तुम्ही तर मला ओळखलंच असेल. मी सावित्रीबाई फुले आणि तुम्हाला तर माहीतच असेल, महात्मा ज्योतिराव फुले यांची मी पत्नी आहे. मी एक निर्णय घेतला की गावामध्ये एक शाळा, मुलींची शाळा सुरू करायची, पण मला लिहिता वाचता येत नव्हतं. त्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले यांनी मला लिहायला वाचायला शिकवलं. त्यांनी मला शिक्षणाची गोडी लावली, म्हणूनच तर मी छान कविता म्हणू लागली, छान भाषणे देऊ लागली. पण हे लोकांना मुळीच सहन झालं नाही. मी माझ्याबद्दल एक घडलेली तुम्हाला गोष्ट सांगते. एका एके दिवशी पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या भिडेवा भिडेवाडीकडे मी लगबगीने जात होते. तेवढ्यात रस्त्यावरचे काही लोक माझी वाट पाहतच उभे होते. मला पाहून ते काहीही बोलू लागले. माझ्यावर शेणगोटे, दगडगोटे फेकू लागले, माझ्याबद्दल वाईट बोलू लागले. पण मी त्या त्यांचे एकच कारण की मी मुलींची शाळा काढली, म्हणून हे लोकांना मुळीच सहन झालं नाही. पण मी त्यांना म्हटले की तुम्ही मला कितीही त्रास द्या, पण मी जे चांगलं काम हाती घेतलं ते मुळीच सोडणार नाही. लोक म्हणाले, शिक्षण कायच्यासाठी, काय करणार मुली शिकून, असे लोकांचे विचार होते. कारण महात्मा ज्योतिराव फुले यांचा मला साथ होता, म्हणूनच मी हे शाळेचं काम केलं.
त्या अंदर आहे.
मुलांना मला ओळखलं का? मी जिजाऊ माता. मी जास्त लांबची नाही, मी इथली सिंदखेड राजा या गावची. तुम्हाला माहीत आहे मी कोणाची कन्या आहे? मी अरे मी लखुजीराव जाधव यासारख्या बलाढ्य सर सरदाराची कन्या आणि शहाजी सारख्या पराक्रमी पराक्रमी पुरुषांची पत्नी. माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज आहे, पण माझ्यासाठी तो शिवबा आहे. मी मी शिवबाला अशी शिकवणूक दिली की तो स्वतःच की तो स्वतःच आपल्या लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करीन. मी अशी मी असं मी शिवबाला घडवलं.
आज कविता भारताचे अव्वल धावपटू आहे अव्वल धावपटू आहे पी टी उषा या धावपटूला ती आदर्श मानते. ती खूप मेहनती आहे. धावण्याचा सराव ती मनापासूनच करते. मेहनत हाच उद्दिष्टाकडे, ध्येयांकडे येणारा महामार्ग आहे. हा मार्ग आपल्या यशाकडे नेतो. आपले जीवन आपणच घडवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रमाबाई बोलते. माझे बाबा, मी एका गरीब ठिकाणावर झा- जन्माला आली. माझे बाबा एका द जंगलात मच्छी बाजारात मच्छी विकायचे. माझी आई आज आज छाती माझ्या आईला छातीचा आजार होता आणि आणि माझ्या आईला छातीचा आजार होता. छातीचा आजार असल्यामुळे माझी आई लवकर मरण पावली. मी नऊ वर्षाची असल्यामुळे माझं लग्न भीमराव आंबेडकरांशी झाले आणि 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 स सन एकोणावीसशे तेवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले आणि मला कुठे ठेवाय कुठे ठेवाय नाही मला कुठे मला कुठे ठेवायचं हे डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले आणि मी इकडे मी फारच विक विकटित होती आणि मी शेण शेणाच्या थापून गौ थापून ते शेणाच्या गौऱ्या थापून विकून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पैसे पाठवून मी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेबांना पैसे पाठवायची आणि घर सांभाळून मी डॉक्टर बाबांना पैसे पाठवायची आणि परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनला काम पडलं आणि मला कुठे ठेवायचं डॉ इथल्या ब मोठ्या बंगल्यात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसलं की की आता अटी हिला कुठे ठेवायचं. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मला मैत्रा मित्राच्या घरी ठेवलं. तरी एक वॉचमॅन होता, तर लेकरं होते, ते लेकरं तीन चार दिवस झाले खेळू आले तेच नाही. आणि मी तरी उभी होती आणि मी त्याला बघत जाव, ते माझ्यासंग चांगले खेळत जात. आणि ते तीन चार दिवस खेळलेच नाही, एका ठिकाणावर पडेल होते. आणि मी विचारलं वॉचमॅनला की वॉचमॅन, हे खेळू आले का नाही? तो वॉचमॅन म्हणते की तीन दिवस झाले याच्या पोटात एक दाणा नाही, तर हे काय खेळतील? तर मी ना माझ्या हातातल्या बांगड्या दिल्या आणि सोन्याच्या बांगड्या दिल्या आणि म्हणतो की तुम्ही आता हे इका की काय दान ठेवा, या मुलाले जेवायला काही आणा.
Very good. टाळ्या वाजवा.